नमस्कार मंडळी, आज दिनांक 20 नोव्हेंबर 2025 आणि बिहारमध्ये Nitish Kumar यांनी 10व्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. बिहारमध्ये एनडीएला स्पष्ट बहुमत मिळालंय. आरजेडी आणि महागठबंधन काँग्रेस यांचा सुपडा साफ झालाय. 202 जागा एनडीए गठबंधनाला भेटल्या. त्यामध्ये Nitish Kumar यांच्या जेडीयू पक्षाला 85 जागा मिळाल्या आणि Nitish Kumar परत एकदा किंग मेकर ठरलेत. परंतु चर्चा Nitish Kumar मुख्यमंत्री झाले त्याची नाही होते. चर्चा जास्त याची होती की Nitish Kumar 10व्यांदा मुख्यमंत्री झाले. त्यांच्या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये Nitish Kumar 10व्यांदा मुख्यमंत्री कसे झाले त्याच्यावरच आजचा व्हिडिओ. मित्रांनो, 25 वर्षाचा हा कालावधी आहे म्हणजे मुख्यमंत्री होण्याचा कालावधी. 2000 साली ते पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. 2000 सालापासून 2025 या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये 10 वेळेस Nitish Kumar मुख्यमंत्री झाले. त्यांची राजकीय कारकीर्द त्यापेक्षा जास्त आहे, परंतु मुख्यमंत्री म्हणून जी कारकीर्द 25 वर्षाची आहे आणि त्यामध्ये Nitish Kumar 10 वेळेस मुख्यमंत्री झाले. आता ते कधी कधी झाले आणि कसे झाले त्याबद्दलच आजचा व्हिडिओ. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिल्यांदा Nitish Kumar जे मुख्यमंत्री झाले ते साल 2000 साली. त्यावेळेस त्यांची युती एनडीए बीजेपी सोबत होती आणि यांच्या युतीला 153 जागा आल्या. त्यावेळेस 163 हा बहुमताचा आकडा होता, त्यापैकी 153 मिळाले म्हणजे 10 जागा कमी पडत होत्या. आरजेडी जी समोर होती विरोधामध्ये त्यांना देखील बहुमत मिळालेलं नव्हतं, त्यांच्याकडे 159 जागा होत्या, त्यांनाही 4 जागा कमी पडत होत्या. परंतु केंद्रामध्ये वाजपेयीची सरकार होती. वाजपेयीच्या दबावामुळे Nitish Kumar यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, परंतु ते बहुमत सिद्ध करू शकले नाही आणि फक्त 7च दिवस Nitish Kumar हे मुख्यमंत्री राहू शकले. त्यांची मुख्यमंत्री म्हणून 7 दिवसात ही कारकीर्द संपली, अशी त्यांची पहिली टर्म होती. त्यानंतर 2005 साली Nitish Kumar यांना स्पष्ट बहुमत मिळालं आणि ते फुल टाइम मुख्यमंत्री म्हणून 5 वर्षे त्यांनी कारभार सांभाळला. 2005 ते 2010 यावेळेस त्यांनी अनेक योजना सुरू केल्या. सायकल योजना, जेवण योजना सुरू केल्या. Nitish Kumar यांना सुशासन बाबू म्हणून त्यावेळेस ओळख मिळाली होती. त्यानंतर तिसरी टर्म Nitish Kumar यांची 2010 ते 2015 या कालावधीत आली. हा कालावधी एनडीए साठी आणि Nitish Kumar साठी अत्यंत महत्वाचा होता, कारण त्यांनी सगळे रेकॉर्ड्स मोडले होते. मित्रांनो, 206 जागा त्यांनी ह्यावेळेस जिंकल्या होत्या. आरजेडीचा पत्ता साफ झाला होता. सुरुवातीचा काळ चांगला होता, परंतु 2014 मध्ये जे लोकसभेचं इलेक्शन झालं त्या लोकसभेच्या इलेक्शन मध्ये नितीश कुमारांचे फक्त 2 खासदार निवडून आले, अगोदर 20 होते. त्यामुळे Nitish Kumar यांनी एनडीएचा साथ सोडला राजीनामा दिला. त्यानंतर जीतनराम मांझी मुख्यमंत्री झाले, त्यांनी देखील राजीनामा दिला. त्यानंतर परत नितीश कुमारांनी महागठबंधन, काँग्रेस आणि काही अपक्षांना धरून चौथ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. नितीश कुमारांची पाचवी जी टर्म होती, ह्यावेळेस त्यांनी आरजेडी, काँग्रेस यांना सोबत घेऊन महागठबंधनात इलेक्शन लढलं. यावेळेस देखील त्यांनी स्पष्ट बहुमत घेतलं आणि ही पाचव्या टर्म मध्ये आरजेडीचे तेजस्वी यादव उपमुख्यमंत्री झाले. परंतु ही टर्म देखील फक्त 2च वर्ष राहिली. त्यानंतर परत नितीश कुमारांनी बीजेपीचा हात पकडला आणि सहाव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. 2017 ते 2020 मध्ये एनडीए बीजेपी सोबत मुख्यमंत्री राहिले. त्यानंतर रेग्युलर 2020 मध्ये विधानसभेचं इलेक्शन झालं, त्यावेळेस देखील हे इलेक्शन बीजेपी एनडीए सोबत नितीश कुमारांनी लढलं आणि सातव्यांदा मुख्यमंत्री झाले. परंतु ही कारकीर्द देखील 2 वर्ष टिकली. त्यानंतर परत ती फुटली. परत Nitish Kumar महागठबंधन म्हणजेच आरजेडी सोबत आले. हा कालावधी झाला 2 वर्षाचा. 2024 पर्यंत Nitish Kumar आठव्यांदा मुख्यमंत्री झाले होते. 2024 येता येता बिहारच्या आठवे मुख्यमंत्री Nitish Kumar आता देशाचा फेस होऊ लागले होते. इंडिया आघाडी तयार झालेली होती. एनडीएच्या विरोधात जर कोणी उभा फेस म्हणून जर कोणाला प्रोजेक्ट करायचंय तर नाव येत होतं Nitish Kumar. असं वाटत होतं की नरेंद्र मोदी विरुद्ध Nitish Kumar ही फाईट आता लोकसभेला होणार आहे 2024च्या. परंतु परत एकदा नितीश कुमारांनी पलटी मारली आणि नवव्यांदा आरजेडीला सोडून बीजेपी सोबत सत्ता स्थापन केली. परत एकदा Nitish Kumar मुख्यमंत्री झाले. ती कारकीर्द 2025 मध्ये संपली आणि आता लेटेस्ट एनडीए सोबत 202 जागा जिंकून दहाव्यांदा Nitish Kumar मुख्यमंत्री झाले. तर अशी ही नितीश कुमारांची कारकीर्द 2000 सालापासून सुरू झालेली मुख्यमंत्री पदाची कारकीर्द 2000 सालापासून सुरू झाली आणि 2025 पर्यंत आजतागायत चालू आहे. या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये Nitish Kumar 10 वेळेस मुख्यमंत्री झाले. कधी एनडीए बीजेपी सोबत तर कधी महागठबंधन आरजेडी सोबत. तर असे Nitish Kumar वेगवेगळ्या गठबंधनात राहून आपल्या हातात सत्तेची चाबी ठेवून आहेत. मित्रांनो, तुम्हाला नितीश कुमारांबद्दल काय वाटतंय? त्यांनी जी बार बार उलट्या उड्या मारल्या त्याबद्दल आपलं मत काय आहे? त्यांच्या या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये बिहारचा विकास झालाय का, त्याबद्दल आपलं मत काय ते कमेंटमध्ये जरूर कळवा. Nitish Kumar हे दहाव्यांदा मुख्यमंत्री झाले त्याबद्दल आपलं मत काय ते देखील कमेंटमध्ये कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच इंटरेस्टिंग आणि राजकीय व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलशी जुळून राहा. भेटूयात ना व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.